हे काय, वर्गात आज तुम्ही फक्त दोघेच जण? बाकीचे मुलं गेले कुठं?
माहित नाही मॅडम.
डेंगू, गण्या आणि सविती आज शाळेत काऊन नाही आले बरं?
मॅडम, तुम्ही राखी बांधायला लावत होताय ना त्याला, म्हणून नसतील आले.
आज या दोघाची तर काही खरी नाही. मी याच्या घरी जाऊन यायला राखी बांधायला लावीन. डेंगू, तू चल माझ्यासोबत.
मी तुला राखी बांधू? ज्ञाने भोंगाडे, अभ्यास कर ना पहिलं. राखी बांधू का म्हणते भोंगाडी. सविता डार्लिंग. बोल ना बाबू.
घरी का सांगून सुट्टी मारलीस हे बाबू?
काही नाही, खाट दिसली मले पडून, तिच्यावर गेलो मी झोपून, टाकलो ब्लँकेट अंगावरून, म्हणलो आई बाबा मले ताप आला अंग सोडून. हो, मग आई बाबानच म्हणला मले का आज तू शाळेत नको जाऊ, घरीच राह झोपून.
वा, तुझा दिमाग तर शकुनी मामासारखा चालतीये. पण सविते, पण तुझी तब्येत बिघडली आहे आणि तू इकडे जंगलामध्ये आलीस तर मग घरी.